जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
केंद्र शासनाने प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागू नये, तसेच पाण्यासाठी होत असलेली नागरिकांची भ्रांत थांबावी म्हणून हर घर जल योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत प्रत्येक घराला पाणी मिळेल असं नियोजन करण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात ही योजना आजही तळागाळात पोहोचली नसल्याचं समोर येत आहे. यातच धक्कादायक बाब म्हणजे विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवळ यांच्या तालुक्यामध्येच हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना संघर्ष करावा लागतोय. पाणी उपलब्ध होत नसल्यानं अखेर संतप्त झालेल्या दिंडोरी तालुक्यातील महिलांनी आज ग्रामपंचायतीला टाळं ठोकत आंदोलन केलंय. दरम्यान यावेळी महिलांचा रुद्र अवतार पाहता ग्रामसेवकानं कार्यालय सोडून आधीच पळ काढला होता. पिण्याच्या पाण्याचे आजही हाल सुरू असताना हर घर जल योजनेअंतर्गत येणारा शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी नेमकं जातोय तरी कुठे? नागरिकांना पाणी उपलब्ध का होत नाहीये? यांसारखे अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित व्हायला सुरुवात झाली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.